मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सातपूर परिसर श्री संत सेना बहुउद्देशीय संस्था सातपूर यांच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन. श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्ताने सोमवार दिनांक 18 रोजी सातपूर परिसरातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते मान्यवर यांचा सत्कार तसेच समाजातील उच्च शिक्षित पाल्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला आहे. तर बुधवार दिनांक 20/8/2025 रोजी सत्यनारायण महापूजा, कीर्तन व पालखीचे आयोजन करण्यात आले आहे. सत्यनारायण पूजा शिवाजी नगर येथील श्री संत सेना महाराज यांच्या मंदिरात होणार आहे. तर याच दिवशी सकाळी 9 वाजता सातपूर कॉलनीतील साईबाबा मंदिर ते सौभाग्य लॉन्स दरम्यान पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम सौभाग्य लॉन्स पपाया नर्सरी येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष नाना वाघ, अध्यक्ष विक्रम कडवे, खजिनदार संदीप डाके, उपाध्यक्ष नंदू वरसाळे, सोपान महाले, सचिव प्रवीण बिडवे, सुनील सोनवणे यांच्यासह वैभव सैंदाने, श्याम सैंदाने, आदित्य आहिरे, निखिल सैंदाने, मयूर जाधव, निलेश संत, राहुल निकम, सोमनाथ सैंदाने, वैभव महाले, समाधान महाले, ज्ञानेश्वर चित्ते, दिनेश सोनवणे, संदीप सूर्यवंशी, निलेश ठाकरे, सतीश सोनवणे, विकास पगारे, दीपक निर्वाण, संदीप वाघचौरे, अरुण वाघ, रामकृष्ण ठाकरे, वासुदेव निकम, बापूमामा वेळीस, रमेश ठाकरे, दीपक वाघ सैंदाने, वासुदेव चित्ते, राकेश सोनवणे, अनिल पंडित, समाधान ठाकरे, सचिन पगारे, शिवाजी वाघ, मुकेश देवरे, अजय सोनवणे, निलेश सैंदाने, प्रवीण बिडवे, अरुण कडवे यांच्यासह सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
सातपूर परिसर श्री संत सेना बहुउद्देशीय संस्था आयोजित संत सेना महाराज पुण्यतिथी येत्या 20 तारखेला बुधवार रोजी मोठ्या उत्साहात संपन्न करणार आहोत. संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त सोमवारी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच संत सेना महाराजांना अभिषेक घालणार असून बुधवार रोजी सकाळी पालखीचे मिरवणूक साईबाबा मंदिर ते सौभाग्य लॉन या ठिकाणी पालखीची मिरवणूक होणार असून त्या ठिकाणी किरकाडे महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार असून त्याचप्रमाणे महाप्रसाद 1 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम, तसेच सातपूर परिसर नाभिक समाज मंडळ आयोजित विविध उपक्रम करत असून यावर्षी सातपूर परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील असलेले सामाजिक कार्यकर्त्यांचा आम्ही कार्यगौरव म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार देणार आहोत. त्या पुरस्कारासाठी आमचे समाजाचे खास 4 जिल्ह्यांचे मुद्रांक कलेक्टर या ठिकाणी संजय गायकवाड यांचे बंधू त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी त्यांच्या हस्ते आम्ही सर्व सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने कार्यगौरव हा पुरस्कार देणार असून तरी सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या सर्व दुकानदार असो किंवा सर्व या ठिकाणी नोकरदार असो, त्यांना विनंती करतो की आपले विविध कार्यक्रम त्या ठिकाणी बंद ठेवून बुधवारी या दिवशी दुकानं बंद ठेवावेत आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी कीर्तनाच्या कार्यक्रमाला तसेच शेवटपर्यंत अतिशय महाप्रसादाच्या शेवटपर्यंत आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे मी सर्व सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असून सर्वांना विनंती आहे, माता भगिनींना देखील, महिला मंडळांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद. जय संत सेना महाराज.
श्री संत सेना महाराज बहुउद्देशीय संस्था या छोट्याशा वृक्षाचं आमचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आज तो खूप मोठा वटवृक्ष झालेला आहे. या वृक्षाचं संगोपन आम्ही विविध कार्यक्रमांनी, विविध उपक्रमांनी राबवत असतो. आमच्या सातपूर परिसर नाभिक समाजाच्या पुण्यतिथी महोत्सवासाठी दरवर्षी नवनवीन युवकांना, तरुणांना आम्ही संधी देत असतो. यावर्षीचे आमचे अध्यक्ष विक्रम कडवे, खजिनदार संदीप गाके, उपाध्यक्ष नंदू वरसाळे, सोपान माले, सचिव प्रवीण बिडवे, सुनील सोनवणे आणि सातपूर परिसरातील सर्व जुने जाणते ज्येष्ठ नागरिक यांच्या सल्लामसलत करून, परवानगी घेऊन आम्ही ह्या कार्यक्रमाची रूपरेषा आखत असतो. या कार्यक्रमासाठी गेल्या 5 ते 10 वर्षापासनं आम्हाला तरुण पिढी, जी युवा वर्ग खूप प्रेरणा देते, उत्साह वाढवते आणि त्या उत्साहात आमचे ज्येष्ठसुद्धा खारीचा वाटा उचलतात. आम्ही सर्व नानांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रमाची रूपरेषा आखून हा कार्यक्रम आयोजित करतो. येत्या 20 तारखेला आमच्या संत सेना महाराजांची पुण्यतिथीचा उत्सव सोहळा हा आनंद छाया सर्कल इथनं भव्य मिरवणूक निघून ती सौभाग्य लॉन्स येथे तिची संत सेना महाराजांची मिरवणुकीची सांगता होऊन पुढे आमच्या समाजाचे जे ज्येष्ठ उत्कृष्ट खेळाडू असतील, चांगले मान्यवर असतील, विविध क्षेत्रात ज्यांचं मोठ्या प्रमाणात काम असेल अशा सर्वांचा आम्ही सन्मान करत असतो. त्या अगोदर आम्हाला त्या पूर्ण दिवस कामाला वेळ मिळतच नाही, म्हणून मग आम्ही त्याच्या आदल्या दिवशी सोमवारी गुणवंत विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार सोहळा सौभाग्य लॉन्स इथेच ठेवण्यात आलेला आहे. तरी मी अध्यक्षांच्या वतीने, संस्थापक अध्यक्षांच्या वतीने सर्व समाज बांधवांना, सातपूर परिसरातील सर्व समाजातील घटकांना विनंती करतो की आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन आणि समाजासाठी एक दिवस देऊन तेवढा कार्यक्रम या व्यवस्थित पार पाडावा, आनंदात गोडी गोडीत पार पाडावा आणि समाजाला सहकार्य करावे. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.